पुणे स्वारगेट बस डेपोच्या आत बसमध्ये सव्वीस वर्षीय महिलेवरती बलात्कार करणारा आरोपी दत्तात्रय गाडेच्या मुसक्या पोलिसांनी आवळलेल्या आहेत. स्वारगेट बस स्थानकामध्ये उभ्या असलेल्या बसमध्ये सव्वीस वर्षीय महिलेवरती बलात्कार करणारा आरोपी दत्तात्रय गाडे याला पुणे पोलिसांनी शिरूर तहसील येथून अटक केलेला आहे. पुणे अहमदनगर सीमेवर करण्यात आलेली आहे अटक. पुण्यापासून सुमारे सत्तर किलोमीटर अंतरावर असलेल्या शिरूर तालुक्यातील त्याच्या गावातील ऊसाच्या शेतात सत्तर तासापासून लपून बसला होता दत्तात्रय गाडे. आरोपी दत्तात्रय गाडे यांनी दोन दिवसापासून अन्नही खाल्ले नव्हते ना शेतातून तो बाहेर आला होता. पुणे पोलिसांना श्वान पथक तसेच ड्रोन व मानवी बुद्धिमत्तेच्या मदतीने त्याला पकडण्यात यश आलेले आहे. आरोपीला आज पुणे न्यायालयात हजर करणार आहेत. बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याला सध्या लष्कर पोलीस स्टेशन येथे लॉकअपमध्ये ठेवण्यात आले आहे. अकराच्या सुमारास शिवाजीनगर न्यायालयामध्ये त्याला दाखल करणार आहेत. दत्तात्रय गाडे याची काल रात्रीच वैद्यकीय तपासणी ससून रुग्णालयामध्ये करण्यात आलेली आहे. दत्तात्रय गाडे याला अटक करण्यात अखेर पुणे पोलिसांना यश. शिरूर तालुक्यातील गुनाट गावातील एका शेतात लपून बसला होता गाडे याला सत्तर तासांच्या शोध मोहिमेनंतर पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. या शोध मोहिमेत तेरा पोलिसांची पथकं सामील होती. तसेच डॉग स्क्वॉड व ड्रोनच्या मदतीने ही शोध मोहीम सुरू होती. दत्तात्रय गाडेच्या मुसक्या आवळल्या. सदोतीस वर्षीय दत्तात्रय रामदास गाडे याला गुरुवारी रात्री दीड वाजता अटक करण्यात आलेली आहे. तो रात्री उशिरा एका नातेवाईकाच्या घरी जेवणासाठी गेला होता, जिथे त्यांनी पश्चाताप व्यक्त केला आणि पोलिसांसमोर शरण जाण्याची इच्छा देखील व्यक्त केली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी त्याला अटक केले आहे. गाडे याच्यावर यापूर्वी चोरी, दरोडे, चेन स्नॅचिंग यांसारखे गुन्हे दाखल असून दोन हजार एकोणीसमध्ये तो जामिनावर सुटला होता. पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी तेरा पथकांची स्थापना केली होती. तसेच आरोपीबद्दल माहिती देणाऱ्याला एक लाख रुपयांचे बक्षीस देखील जाहीर करण्यात आले होते. गावात शंभर पोलिसांचा बंदोबस्त ठेवून डॉग स्क्वॉड आणि ड्रोनच्या मदतीने शोध मोहीम राबवण्यात आली. गाडे याला आज पुणे न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. गाडे याच्या अटकेनंतर पोलिसांनी त्याला लष्कर पोलीस ठाण्यात आणले आहे. वैद्यकीय तपासणीनंतर त्याला पुणे जिल्हा सत्र न्यायालयात हजर केले जाणार आहे. या प्रकरणात पुढील तपास सुरू आहे.